आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भेसळयुक्त खते, अनावश्यक खते आणि एम आर पी दरापेक्षा जास्त दराने खते विक्री करणाऱ्या कृषी सेवा केंद्रावरती कारवाई, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकरी संघटनेने दिला आहे. याबाबत तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार कैलास सावळे व तालुका कृषी अधिकारी नरेंद्र महाले यांना निवेदन दिले. बागलाण तालुक्यात मोठ्या प्रमाणात कांदा लागवड होत असून लागवडीसाठी लागवडीनंतर रासायनिक तसेच जैविक खताची तणनाशक व कीटकनाशकांची मागणी वाढत आहे. याचाच फायदा घेऊन काही कृषी सेवा केंद्र भेसळयुक्त खते शेतकऱ्यांना देत आहे. काही खतांबरोबर अनावश्यक खतं घेण्यासही भाग पाडत आहे. तर काही कृषी सेवा केंद्र एम आर पी दरापेक्षा जास्त दराने खत विक्री करत आहेत, असे निवेदनात म्हटले आहे. एका बाजूला कांद्यावरती वीस टक्के निर्यात शुल्क आकारले असल्यामुळे कांद्याला उत्पादन खर्च निघेल एवढा देखील दर मिळत नाही. अशातच बोगस कृषी निविष्ठा विकणाऱ्या आणि अनेक कंपन्या बाजारात आल्या आहेत. मात्र याकडे कृषी विभागाचे लक्षच नाही. जी कृषी सेवा केंद्र अशा प्रकारे शेतकऱ्यांना लुटत असतील त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करून त्यांचे परवाने रद्द करावे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, अशी मागणी शेतकरी संघटनेने केली आहे. येत्या दोन दिवसात संबंधित कृषी सेवा केंद्रावरती कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकरी संघटनेने दिला आहे. तहसीलदार कैलास सावळे, तालुका कृषी अधिकारी महाले यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी उपस्थित केशव सूर्यवंशी, भास्कर बागुल, नयन सोनवणे, ज्ञानेश्वर जाधव, वैभव आहिरे, संदीप जाधव, सागर पवार, नानाजी खेळणार, किरण निकम आदी शेतकरी बांधव उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.